नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण वृक्ष नष्ट झाले तर या विषयावरती मराठी निबंध लिहिणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वृक्षाचे नाव ऐकताच एकच गाणे आठवते, ते म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी. परंतु आज हे फक्त गायनातच शिल्लक राहिले आहे. निसर्ग आणि पर्यावरण हे जीवनाचे आधार आहेत. वृक्ष नाही तर जीवनसुद्धा नाही. पण आजच्या या एकविसाव्या शतकात संपूर्ण जगात विकासाच्या नावाखाली अनेक झाडे तोडली जात आहेत. त्याचे गंभीर परिणाम आपल्याला दिसायला लागले आहेत. आज सर्व आपल्या आजूबाजूचा प्रदेश, डोंगर, जंगल हे वृक्ष नष्ट झाल्याने ओसाड पडत चालले आहेत. औषधयुक्त वनस्पतींची दुर्मिळता नष्ट झाली आहे. वृक्ष न नष्ट होत असल्यामुळेच पाऊससुद्धा पडत नाही आहे आणि यामुळेच सृष्टीचे वैभव संकटात पडले आहे. पाऊस कमी पडल्यामुळे पाणी टंचाईची खूप मोठी समस्या तीव्रतेने जाणवत आहे. दूषित पाण्यामुळे रोगराई वाढत आहे. विकासाच्या नावाखाली वृक्षतोड झाल्यामुळे व नवीन वृक्षांची लागवड न झाल्यामुळे पर्जन्यमान कमी हो झाले आहे. शहरात रस्ते दुरुस्ती, रस्ते रुंदी, उंच उंच इमारतीचे बांधकाम करण्याकरता मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत आहे. यामुळे उष्णतेचा पारा दिवसेंदिवस वाढतच आहे. देशात कित्येक ठिकाणी तापमान पंचेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा अधिक पोहोचले आहे. म्हणूनच विकासाच्या योजना आखताना व शहरीकरण करताना मूलभूत सुविधांकडे, पर्यावरण रक्षणाकडे अधिक लक्ष देण्याची गरज आहे. जंगलतोडीमुळे जंगलातील प्राणीही बेघर होत आहेत आणि ते मानवी वस्त्यामध्ये भक्ष्य व आसरा शोधत आहेत. यामुळे जैविक आणि पर्यावरणाचे संतुलन बिघडत चालले आहे. हे थांबवण्याकरिता नागरिकांमध्ये वृक्षतोडीचे भयानक परिणाम समजावून सांगणे आवश्यक आहे. झाडांशिवाय या पृथ्वीतलावर आपले जीवन शक्य नाही. झाडांशिवाय आपल्याला अन्न मिळणार नाही, पाण्याची कमतरता भासायला लागेल, श्वास घेण्यासाठी प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजनसुद्धा मिळणार नाही. झाडाशिवाय जीवन शक्य नाही. झाडे असतील तर जीवन आहे. त्यामुळे जास्तीत जास्त झाडे लावली पाहिजेत. झाडे नसतील तर पूर्ण पृथ्वीचा नाश होऊन जाईल. त्यामुळे वेळोवेळी झाडे तोडणाऱ्यांचा विरोध केला पाहिजेत. वृक्षतोडीला जबाबदार ठरणारा मनुष्यच हे सर्व थांबवून सृष्टीला थांबवू शकतो. तर आज आपण मराठी निबंध वृक्ष नष्ट झाले तर या विषयावरती थोडक्यात निबंध लिहिलेला आहे छोटासा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.